नमस्कार. घरात आलेल्या अभिजितला रागिणी स्वतःच्या बाजूने करण्याचा प्रयत्न करत असते. रागिणी अभिजितला म्हणत असते, अभिजित मला एक सांग, तू इतके दिवस होतास कुठे? त्यावर अभिजित म्हणत असतो, आई खरं तर मला इतके दिवसांचं काहीच आठवत नाही आहे, पण फक्त मला इतकंच आठवतंय की मी चौथ्या माळावरून खाली पडलो होतो. त्यावर मात्र अभिजितला रागिणी म्हणत असते, मग पुढचं पुढचं काही आठवतंय का? त्यावर आता अभिजित म्हणत असतो, आई चौथ्या माळावरून खाली पडल्यावर खरंच माझी शुद्ध असेल का? बहुतेक माझी शुद्ध हरपली असेल किंवा मला गंभीर इजा झाली असेल. त्यावर रागिणी म्हणत असते, हो मी होते त्या ठिकाणी, तू वरून खाली पडलास, त्यानंतर तू चक्क बेशुद्ध पडला होतास आणि मी तात्काळ तुला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तिथे तुला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. हे वाक्य ऐकल्यावर आता अभिजित म्हणत असतो, हो मग इतके दिवस माझ्यावर आयुर्वेदिक पद्धतीने त्या आदिवासी लोकांनी उपचार केले. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, पण आम्ही तुझं अंत्यसंस्कार केलं ते कसं काय? त्यावर अभिजित म्हणत असतो, त्याबद्दल तर काय माहितीच नाही मला, पण आई तुला काय शंका आहे का मी तुझा अभिजित नाही म्हणून? मी तुझा अभिजितच आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, अभिजित मला कसलीही शंका नाही आहे, कारण तू माझ्या अभिजितसारखाच दिसतोस, त्यासारखाच आवाज आहे आणि तू चक्क मला आई म्हणून हाक मारलीस, त्यातच सगळं आलं. आता तू परत आलायस ना, मला खूप बरं वाटलंय, नाहीतर रात्र रात्र मी जागून काढली आहे तुझ्या आठवणीमध्ये. त्यावर आता थेट या दोघांचं बोलणं भूमीने ऐकलेलं असतं आणि भूमी स्वतःशी बोलत असते, हे नक्की काय प्रकरण आहे? हा अभिजित कसा काय अचानक परत येऊ शकतो आणि तेही त्याला काही आठवत नाहीये, याचा अर्थ हा खरा अभिजित आहेच. पण नक्की कशावरून हा खरा आहे? जर याला कुणी पटवून महाजनांच्या घरात रागिणीचा पुत्र म्हणून पाठवला असेल तर मात्र हा आपल्यासाठी खूप मोठा धोका आहे आणि याचा खरा चेहरा आपल्यासमोर आलाच पाहिजे. यासाठी भूमीने आकाशला म्हटलेलं असतं, आकाश आपल्याला याची कुंडलीच आता उखडून काढावी लागेल. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी तुला असं वाटत नाहीये का तू नको तिथे लक्ष देतेस? त्यावर भूमी म्हणत असते, नाही आकाश, आपल्याला या आलेल्या व्यक्तीची माहिती शोधून काढावी लागणार आहे, कारण हा अभिजितसारखा दिसतोय पण हा अभिजित असू शकत नाही. बघ तू विचार कर, कारण त्या दिवशी अभिजित चौथ्या माळ्यावरून खाली पडला होता, त्यावेळेला चौथ्या माळ्यावर तू होतास आणि तिथेच अभिजितला असलेल्या लोकांनी हॉस्पिटलमध्ये नेलं होतं आणि तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केल्यानंतर लगेचच त्याचं पोस्टमॉर्टम करून त्याचा अंत्यविधी झाला होता.
मग त्या मधल्या काळामध्ये अभिजित कसा काय वाचू शकतो? बघ, तुझ्या डोक्यात काही विचार येतात की नाही? त्यावर आकाश म्हणत असतो, अगं हो भूमी, हा तर विचार करण्यासाठी गोष्ट आहे. इथे नक्कीच काहीतरी गौडबंगाल असण्याची शक्यता आहे. अभिजित चौथ्या माळ्यावरून पडून त्यानंतर जिवंत राहूच शकत नाही आणि जर राहिला असता तर आपण त्याचा अंत्यविधी कसं काय करू शकलो असतो? अशातच आता भुई म्हणत असते, मग भेटला ना पॉइंट? म्हणजे हा घरात शिरलेला व्यक्ती अभिजित नाहीये तर अभिजितचा डुप्लिकेट आहे. पण याचा शोध नेमका लावायचा कसा? त्यावर लगेचच आपण पाहतोय अचानकपणे आता आकाशला यशपाल मामाची आठवण आलेली असते आणि लगेचच आता तो म्हणत असतो, भूमी तुला आठवतंय का रागिणी आत्याचा भाऊ आला होता यशपाल मामा, तो नक्कीच आपल्याला यामध्ये काहीतरी मदत करू शकतो. त्यावर भुई म्हणत असते, पण आकाश आता यशपाल मामा कुठे असतील याबद्दल तुला काही माहिती आहे का? त्यावर आता आकाश म्हणत असतो, भूमी माझ्याकडे त्यांचा नंबर आहे, हवा तर मी त्यांना कॉल करून बघू का? त्यावर भुई म्हणत असते, आकाश वेळ दौडू नकोस, कर लगेच कॉल. आकाशने आता फोन केलेला असतो आणि इकडे यशपाल मामाच्या मोबाईलमध्ये आकाशचा नंबर यशपाल मामाला दिसल्यावर तो थोडा आश्चर्यचकित झालेला असतो की इतक्या महिन्यानंतर आकाशने मला कॉल कसा काय केला. आणि लगेचच आता जास्त विचार न करता यशपाल मामाने कॉल रिसीव्ह केलेला असतो. आकाश लगेचच बोलू लागतो, मामा मामा मी आकाश बोलतोय, ओळखला असशील ना मला? त्यावर आता यशपाल म्हणत असतो, हो रे भाचा, माझ्या अभिजितचा भाऊ ना तो? त्यावर आता आकाश म्हणत असतो, हो बोल बोल, आज इतक्या महिन्यांनी कसा काय कॉल केलास तू? त्यावर आकाश म्हणत असतो, काय म्हणालात तुम्ही आता मला, माझ्या अभिजितचा भाऊ ना? मग त्याच अभिजितचं खरं प्रकरण जाणून घेण्यासाठी. त्यावर आकाशला आता यशपाल मा म्हणत असतात, काय बोलतोयस तू हे? यशपाल आहे मी, यशपाल, अभिजितचा मामा, आणि अभिजित आता या जगात नाहीये आणि त्याबद्दल तुला काय जाणून घ्यायचं आहे? त्यावर आकाश म्हणत असतो, मामा तू आता काय म्हणालास की अभिजित आता जगात नाहीये? अरे हे तर आता सत्य नाहीये, कारण अभिजित हा परत आलाय. हे वाक्य ऐकल्यावर यशपाल म्हणत असतो, ए आकाश तू काय दिवसा घ्यायला लागलास की काय? त्यावर आकाश म्हणत असतो, मामा मी दिवसा काय रात्री पण घेत नाही, मी त्यातला आहेच नाही आणि मी शुद्धीत बोलतोय. तुला खोटं वाटत असेल तर भूमीशी बोल. आणि अशातच आता भूमीला आकाशने फोन दिल्यावर भूमी म्हणत असते, हो मामा हे खरं आहे, इथे अभिजित परत आले आहेत, पण नक्की काय खरं आणि काय खोटं हेच कळत नाहीये, कारण ते सेम टू सेम अभिजित सारखे दिसतायत आणि तसं बोलतायत सुद्धा. त्यांच्यावर कोणत्याही बाजूने आपण शंका घेऊ शकत नाही, त्यामुळे आम्हाला तुमची मदत हवी आहे. त्यावर यशपाल म्हणत असतो, काळजी करू नका, मला आता उद्याच सकाळी तिथे यावं लागेल. आणि लगेचच आता आकाश म्हणत असतो, हो मामा ये तू.
इकडे आपण पाहतोय आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. अचानकपणे समोर आलेल्या यशपाल मामाला बघून रागिणी म्हणत असते, काय रे यशपाल, अचानकपणे तू इथे कसं काय आलास? त्यावर आता यशपाल म्हणत असतो, ताई मला यावं लागलं कारण मला असं कळलंय माझा भाचा परत आलाय. त्यावर रागिणी म्हणत असते, हो मी तुला फोन करून सांगणारच होते पण घाई गडबडीमुळे राहून गेलं. आणि तेवढ्यात आता वरून अभिजित खाली आलेला असतो आणि लगेचच म्हणत असतो, काय मामा कसा आहेस? त्यावर यशपाल म्हणत असतो, कोण आहेस तू? त्यावर आता थेट अभिजित म्हणत असतो, मामा अरे असं काय बोलतोस तू, मला ओळखत नाही? अरे तुझ्या खांद्या अंगावर खेळलेला मी अभिजित. त्यावर लगेचच आता यशपाल म्हणत असतो, तू जिवंत असूच शकत नाही कारण तुझा अंत्यविधी होत असताना मी स्वतः इथे हजर होतो, मग तू जिवंत परत कसा येऊ शकतोस? त्यावर लगेचच आता यशपाल मामाने सगळ्यांसमोर हा अभिजित खोटा असून हा खरा नाहीये तर हा त्याचा डुप्लिकेट असल्याचं जाहीर केलेलं असतं. अशातच आता रागिणी म्हणत असते, म्हणजे अभिजित तू खरा नाहीयेस, तुला इथे आणण्यामागे कोणाचा हात आहे? आता हे वाक्य ऐकल्यावर अभिजितही गोंधळलेला असतो आणि अशातच आता यशपाल म्हणत असतो, ताई मला तर वाटतंय हा नक्कीच कोणत्या तरी मोठ्या संघटनेचा हात असू शकतो, महाजनांची पटवर्धनांची सगळी प्रॉपर्टी हडपण्यासाठी. आणि अशातच आता थेट रागिणी स्वतःशी बोलत असते, हा नालायक नेमका कुठून आला काय माहिती, चांगला अभिजितच्या इन्शुरन्सचा चेक माझ्या हाती आला होता पण ऐन वेळेला हा आला आणि सगळा घोटाळा झाला, नाहीतर ते पैसे माझ्या अकाउंटमध्ये क्रेडिट झाले असते. त्यावर आता थेट भुई म्हणत असते, आत्या कसला विचार करताय इन्शुरन्सच्या चेकचा? पण करा करा, कारण अजूनही तुमचा अभिजित परत आलेला नाहीये, हा तर खोटा आहे ना. आणि अशातच आता अभिजितला शेवटी आकाशने म्हटलेलं असतं, कोण आहेस तू बोल, नाहीतर तुला पोलिसात देतो मी. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, हा आलेला अभिजित नक्की कोण असेल? खरंच अभिजित हा रागिणीचाच मुलगा असेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.